नमस्कार, मी गणेश जगताप, MAHASANGHARSH NEWSमध्ये दर्शकांचे स्वागत आहे. आपण पाहत आहात महा बिझनेस कार्यक्रम. महा बिझनेस कार्यक्रमामध्ये आपण वेगवेगळ्या क्षेत्रातील यशस्वी उद्योजकांची मुलाखत घेत असतो. असेच आज आपल्यासोबत एक महिला उद्योजिका आहेत, त्यांच्या यशामागील गाथा आपण जाणून घेऊयात त्यांच्याकडून. मॅडम नमस्ते, MAHASANGHARSH NEWSमध्ये आपले स्वागत आहे. आपला व्यवसाय सांगा आणि आपल्या व्यवसायाबद्दल आमच्या दर्शकांना माहिती सांगा.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी कविता संजय बोराडे. माझं ब्युटी पार्लर आहे अँड अकॅडमी, ते कळंबोली येथे आहे. तसेच मी एक मेकअप इंटरनॅशनल मेकअप आर्टिस्ट आहे. माझ्याकडे हायड्रा फेशियल जे नवीन आता टेक्निक आलं आहे त्यातल्या सगळ्या प्रकारचे फेशियल होतात.
अ, मॅडम, हा व्यवसाय आपण कधीपासून सुरू केला आणि या व्यवसायाच्या यशामागे आपली थोडक्यात माहिती सांगा.
हा व्यवसाय जवळजवळ मी तेवीस वर्ष झालं चालू करून. एक बिझनेस म्हणून मी पहिले या याच्यात आले होते, पण एक ॲटोमॅटिक आवड निर्माण होऊन बिझनेस या क्षेत्रात.
किती वर्षापूर्वी केलं म्हणतात?
तेवीस वर्ष,
तेवीस वर्ष. आता आपल्याकडे जे हे मेकअप आर्टिस्ट म्हणून तुम्ही काम करतात, तर या व्यवसायामध्ये कुठून कुठे कुठे आपण ही सुविधा देतात?
ऑल महाराष्ट्र.
ऑल महाराष्ट्रामध्ये आपण जातात मेकअपसाठी. कोणकोणत्या प्रकारचे मेकअप करतात आणि आमच्या दर्शकांनाही थोडं मेकअपबद्दल आणि तुमच्या या व्यवसायाबद्दल माहिती सांगा.
आता सध्या फॅड आहे थ्री डी एच डीचं. तर मेन म्हणजे जो लूक आहे, फक्त त्यांना प फक्त गोरं करणं हा मेकअप नाही, नॅचरल जो लूक आहे तो देणं महत्त्वाचं आहे. ते फक्त एक मेकअप आर्टिस्टच करू शकतो. आता सध्या काय यूट्यूबवरती पाहून सगळेच मेकअप करतात, पण त्याच्यापेक्षा जे आपण व्यवस्थित मेकअप आर्टिस्टला गेलं की तो व्यवस्थित मेकअप करतो. त्याच्यात लग्नाचे मेकअप झाले, आपले बेबी शॉवरचे झाले, तुमचे हळदीचा, सगळे ऑल ब्रायडलचे मेकअप आम्ही करतो.
आपण या व्यवसायामध्ये आणखी काय सुविधा देतात?
माझ्याकडे आता सध्या दहावी बारावीच्या एक्झाम झाल्यामुळे ज्या मुली आहेत मग त्यांच्यासाठी खास एक महिन्याचे आठ दिवसाचे पार्लरचे मेकअपचे क्लासेस चालू होत आहेत. तरी ज्यांना यायचं असेल त्यांनी बुकिंग करू शकतात, असं काहीच हे नाही. मेहंदीचे वगैरे सगळे क्लासेस, साडी ड्रेपिंग झालं ते पण घेते.
अ, हे जे आता क्लासेस आहेत ते केव्हापासून सुरू होणार आहे?
दहावी बारावीची एक्झाम झाल्यानंतर, एक तर पंधरा एप्रिलच्या नंतर.
अ, किती अ, कालावधीचे हे क्लासेस आहेत आपले?
मेकअपचा आठ दिवसाचा आहे आणि पा बेसिक आणि ॲडव्हान्स पार्लरचे क्लासेस जर पाहिजे असेल तर ते तीन महिन्याचं आहे, एक महिन्याचं आहे आणि सहा महिन्याचं आहे.
याच्यासाठी आपण अ, त्या प्रशिक्षण घेणारे जे आहेत विद्यार्थी त्यांना काही सर्टिफिकेशन वगैरे देतात का?
त्यांना गिफ्ट आणि सर्टिफिकेट, ग सरकारमान्य सर्टिफिकेट मिळतं, कारण क्लासेस हे पूर्ण सरकारमान्य आहे आणि अल्प फीमध्ये मुलींना होऊन जातात ते.
म्हणजे एक प्रकारे तुम्ही एक यशस्वी उद्योजिका आहात आणि असेच उद्योजिका तुम्हीही तयार करत आहात. या महाराष्ट्रामध्ये अ, कुठेतरी आपण एक व्यवसायासाठी हातभार लावत आहात.
हो.
नक्कीच अ, तुमच्या या कार्याला MAHASANGHARSH NEWSकडून खूप खूप शुभेच्छा. असाच तुमचा व्यवसाय वृद्धिंगत होत राहो आणि अ, तुमच्या अ, येणाऱ्या क्लासेससाठी विद्यार्थ्यांनी नक्कीच संपर्क करावा. या क्लासेस जॉईन करण्यासाठी आमच्या प्रेक्षकांना तुमचा पत्ता आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझा पत्ता आहे न सत्यसंस्कार सोसायटी, शॉप नंबर टेन आणि काव्या ब्युटी पार्लर. माझा न कॉन्टॅक्ट नंबर आहे double seven one five zero eight three nine zero six.
अ, या होत्या कळंबोलीतील एक यशस्वी उद्योजिका. मॅडम, MAHASANGHARSH NEWSला आपला वेळ दिलात, आमच्या दर्शकांना आपल्या व्यवसायाबद्दल सांगितलं, धन्यवाद.